म्युच्युअल फंड मधील investment करत असताना त्यामध्ये एक नॉमिनीचा कॉलम असतोय. आपल्याला आपले आपण तिथं नॉमिनी तिथं मेन्शन करू शकतोय. काही जणांचे एक नाव असतं तर काही जणांचे मल्टिपल नावं असतात. खऱ्या अर्थानं तुमच्या investment चे नॉमिनी कोण आहेत हे जर पाहायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा insurance घेतलेत की नाहीत याची पडताळणी केली पाहिजे. जर तुमच्याकडे रिक्वायर्ड म्हणजे आवश्यक असे जर insurance नसतील, खऱ्या अर्थानं तुम्ही जिथे कुठे राहता तिथल्या जवळपासच्या दवाखान्यातल्या डॉक्टरांचं नाव राहतंय हे लक्षात घ्या. म्हणजे जर चुकून दुर्दैवानं जर आपल्यावरती प्रसंग ओढवला, दवाखान्याची पायरी चढायची गरज पडली तर ही सगळी संपत्ती उचलून त्या दवाखान्यातल्या डॉक्टरला द्यायची गरज पडेल. आणि म्हणून अशी वेळ येऊ नये म्हणून संपत्तीमध्ये ज्याचं नाव नॉमिनी म्हणून आपण दिलेलं आहे त्यालाच भेटायची अशी जर आपली प्रामाणिक भावना असेल तर आपल्याकडं आवश्यक असलेले insurance असणं अत्यंत गरजेचं आहे. जर insurance नाही आहे तुमच्याकडं तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या संपत्तीला तुम्ही जिथे कुठे राहता तिथल्या जवळच्या डॉक्टराचं नाव दिलेलं आहे असं समजायला हरकत नाही. बघा पटतंय का? आणि insurance रिलेटेड काय प्रश्न असतील तर नक्की तुम्ही या नंबरवरती फोन करून विचारू शकताय.